uddhav thackeray आणि sharad pawar आंची कसोटी. राज्यातील 6 जागांसाठी 27 फेब्रुवारीला मतदान. व्हीप ठरणार महत्त्वाचा. ओबीसींचा मोर्चा मुंबईत धडकणार. मोर्चाचा मार्ग आणि नियोजनासाठी समितीही स्थापन. फेब्रुवारीच्या सुरुवातीला थंडी परतण्याचा अंदाज. मुंबईचं किमान तापमान 15 ते 16 अंशांवरती जाण्याची शक्यता. मुंबईकरांवरती पाणी टंचाईचं संकट. पाणीसाठ्यात 5 ते 7% घट. 7 तलावात 55% जलसाठा उरला. टाटाची वीज महागणार. वीज ग्राहकांना शॉक बसणार. वीज दरवाढीला महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाची मंजुरी. आरे ते बीकेसी भुयारी मेट्रोचा पहिला टप्पा एप्रिलमध्ये येणार सेवेत. मुंबईकरांना ऐन उन्हाळ्यात मिळेल सुखकर प्रवासाची अनुभूती. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरती आज 12 ते 2 या वेळेत मेगा ब्लॉक. एंट्री बसवण्याच्या कामासाठी पुण्याकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक राहणार बंद. manoj jarange patil रायगड दौऱ्यावर, महाराजांच्या समाधीसमोर नतमस्तक होणार. गडचिरोलीतले रस्ते बांधकामावरून devendra fadnavis आंची आक्रमक भूमिका. प्रत्येक गावाला रस्त्याशी जोडण्याचे आदेश. आता महाराष्ट्र.